केंद्रीय महिला आणि बालकल्याण मंत्री Maneka Gandhi यांनी केंद्रीय मनुष्यबळ विकास मंत्री प्रकाश जावडेकर यांना एक पत्र लिहिलं आहे. या पत्रातून त्यांनी जावडेकरांना एक विनंती केलेली आहे. एकल पालकत्व किंवा घटस्फोटित महिलांना त्यांच्या मुलांना त्यांच्या पदवीवरती वडिलांचं नाव लावण्याची सक्ती केली जाऊ नये असं त्यांनी पत्रामध्ये म्हटलंय. अशी त्यांनी विनंती जावडेकर यांना केलेली आहे. जावडेकर यांच्या मनुष्यबळ विकास खात्याला त्यांनी हे पत्र लिहिलेलं आहे. काही महिला आपल्या मुलांना एकट्यानेच वाढवतात, त्यांचं संगोपन करून त्यांची जबाबदारी सक्षमपणे पेलतात. त्यामध्ये त्यांच्या वडिलांचा काही सहभाग नसतो, मात्र तरीही त्या मोठ्या सक्षमपणे ही जबाबदारी पेलतात. मात्र पदवी किंवा पासपोर्ट यांच्यासारख्या वेळी त्यांच्या वडिलांच्या नाव लावण्याची सक्ती केली जाते. त्यामुळे या महिलांना मनस्तापाला सामोरं जावं लागतं. सरकारी अधिकाऱ्यांकडून त्यांना उलटसुलट प्रश्न विचारले जातात. त्यामुळे या महिलांना विनाकारण मनस्तापाला आणि त्रासाला सामोरं जावं लागतं. त्यामुळे मुलांच्या पदव्यांवरती वडिलांचं नाव लावण्याची सक्ती केली जाऊ नये, ते ऐच्छिक असावं अशी मागणी Maneka Gandhi यांनी जावडेकर यांना केलेली आहे. या संदर्भातल्या आणि देशविदेशातल्या विविध बातम्यांसाठी लॉग इन करा loksatta.com.